श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला सुंदर असे श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी संदेश सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. फार जुनी आणि खूप वर्षापूर्वीची गोष्ट मी तुम्हाला आजच्या श्री स्वामी समर्थ संदेशामध्ये सांगणार आहे. एका नगराच्या बाहेर आणि नदीच्या किनारी आदी शंकराचार्य आणि मंडन मिश्र यांच्यामध्ये धर्मश्राम आणि संस्कृती यावर चर्चा चालू होती. कधीकधी ती चर्चा वादविवादापर्यंत येऊन पोहोचायची. असे गेले कित्येक दिवस ही चर्चा चालूच होती, परंतु कोणीही पाठीमागे हटत नव्हते. आद्य शंकराचार्य आणि मंडन मिश्र यांच्या दोघांमध्ये ते दोघंही बिलकुलही थांबत नव्हते. दोघांनाही स्वतःचेच म्हणणे खरे वाटत होते. यामध्ये एक आता मंडन आणि मिश्र यांच्या पत्नीने उडी मारली. तीही खूप ज्ञानी होती, परंतु ती त्यांच्यामधील चर्चेला पूर्णविराम देण्याचा अधिकार स्वतःकडे ठेवून म्हणाली, मी आता पुढील 10 दिवस तीर्थयात्रेला जात आहे. या दिवसात कोण विजयी होते आहे ते मी ठरवणार आहे. आणि मग तिने दोघांच्या गळ्यात फुलांचा एक एक हार घातला आणि सांगितले, तुम्ही चर्चा चालू ठेवा. पुढील 10 दिवसांनी मी परत आल्यावर विजय कोणाचा आणि पराजय कोणाचा हे ठरविणार आहे. असे म्हणून ती निघून गेली. यापुढे 10 दिवसही चर्चासत्र चालूच होते, परंतु कोणीही माघार घेत नव्हते आणि त्या गावातील लोक ती चर्चा अगदी मनापासून ऐकत होते. आता पुढील 10 दिवसानंतर भारती देवी परत येणार आणि एकदम विश्वासक नजरेने त्यांनी आदी शंकराचार्य आणि मंडन मिश्र यांना पाहिले. सर्व गावकरी जमले होते तो निर्णय ऐकायला. विजयी कोण आहे हे ऐकायला याकडे सर्वांचे डोळे लागले होते. आणि त्या क्षणी भारती देवीनी निर्णय दिला की आदी शंकराचार्य जिंकले आणि मंडन मिश्र हरले. सर्व लोक चकित झाले आणि विचारू लागले, असे कसे झाले? त्या महिलेने स्वतःच्या नवऱ्याला पराजित घोषित केले, याचे कारण काय असावे? सर्वजण उत्सुकतेने पाहू लागले आणि भारती देवी सगळ्यांना सांगू लागली, मी जाताना यांच्या दोघांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालून गेले होते, परंतु आज बघितले तर मंडन मिश्र यांच्या गळ्यातील हार संपूर्णपणे सुकून गेलेला आहे आणि आदी शंकराचार्य यांच्या गळ्यातील हार जसाच्या तसा आहे. कारण मंडन मिश्र हे चर्चेमध्ये कधीकधी क्रोधित होत होते आणि त्या रागामुळं त्यांच्या गळ्यातील हार सुकलेला आहे.
जो रागावर नियंत्रण मिळवतो तोच खरा यशस्वी असतो. आणि म्हणून आदी शंकराचार्य जिंकले आणि हेच खरे विजयाचे शिल्पकार आहेत, असे तिने सर्वांना सांगितले. तर बंधू भगिनींनो, यावरून आपण कोणता तात्पर्य घेऊ शकतो? राग क्रोध ही एक अशी गोष्ट आहे की जी मनुष्याला जिंकण्याच्या शेवटच्या टप्प्यात नेते, परंतु हरण्याच्या, पराजित होण्याचा नवीन मार्ग दाखविते. फक्त पराजित होत नाही तर आपल्यातल्या नात्यांना कमकुवत करते. तेव्हा संयमरूपी फूल कधीच सुकणार नाही याची जीवनात खूप काळजी घ्यायला हवी. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली नेहमी आपल्याला सर्वांना सांगत असतात, आपण जीवनामध्ये अनेक अडचणींचा सामना करतो, कधी कधी खूप कष्ट करतो, प्रत्येक अडचणीवर मात करत आपला प्रपंच सांभाळत सांभाळत परमार्थही करत असतो. प्रत्येकाचे काम वेगळे असते. माणूस ज्यावेळी गरीब असतो त्यावेळी त्याच्याकडे धन असते, त्यावेळी तो नेहमीच संयमाने वागत असतो. मात्र एकदा धन मिळाले की तो लोकांना तुच्छ लेखू लागतो, त्याचा अहंकार वाढतो. पण हा अहंकार माणसाला नासाच्या कारणीभूत ठरत असतो. स्वामी सांगतात, त्यामुळं अहंकार करताय तर सावधान, कारण तुमचा अंत निश्चित आहे, असा संदेश श्री स्वामी समर्थ महाराज पण देतात. आणि महाभारतामध्ये सुद्धा एक गोष्ट सांगितली आहे, ती गोष्ट कोणती आहे ती पहा. एका गावात एक राजा असतो. तो खूप विद्वान असल्याने व युद्धकलेमध्ये पारंगत असल्याने प्रत्येकाशी तो नेहमीच उद्धट बोलत असतो. आपल्या राज्यातील प्रजेला नेहमीच त्रास देत असतो. याबाबत कोणी काही त्याला बोलल्यास तो त्याला मृत्यूदंडाची शिक्षा देत असतो. त्यामुळे राजाविरुद्ध बोलण्यास कोणीही तयार होत नसते. त्यामुळे राजा म्हणेल ती पूर्व दिशा, असेच काही त्या राज्यामध्ये चालू असते. एके दिवशी राजवाड्यामध्ये सर्व विद्वान लोक एकत्र आलेले असतात. त्यावेळी एक ब्राह्मण व्यक्ती त्या राजाला त्याच्या अहंकाराविषयी समजावून सांगत असतो. मात्र त्या राजाला त्याचे काहीच वाटत नाही, उलट त्या व्यक्तीचा त्याला राग येतो. यानंतर सैनिकांना सांगून त्याला बंदी करण्यास तो सांगत असतो. सैनिकांनी बंद केल्यानंतर बिरबलाला वाटते की या माणसाची चूक नसताना राजा चुकीची कृती करत आहे, त्यामुळे राजाला पटवून सांगावे म्हणून एक शक्कल लढवूया. राजाला बिरबल म्हणतो की महाराज, आपण याला बोलण्याची एक संधी देऊया. यानंतर जर तुम्हाला त्याला मृत्यूदंड द्यायचा असेल तर तुम्ही अवश्य द्या, अन्यथा तुम्हाला याचे पातक लागेल आणि आपल्या राज्यावर काहीतरी वाईट आपत्ती येईल, असे बिरबल राजाला पटवून सांगतो. तेव्हा राजा हादरतो व त्याला बोलण्याची संधी देतो. त्यावेळी तो विद्वान ब्राह्मण राजाला वंदन करून म्हणतो, हा जन्म आईवडिलांनी दिला, त्यामुळेच तुम्ही हे जग पाहू शकता, त्यामुळेच तुम्ही आज जिवंत आहात. जर या धरणी मातेने तुम्हाला दाणे दिले नसते तर, धान्य दिले नसतं तर तुम्ही जगू शकला नसता.
तसेच तुमचे आईवडिलांनी जर हे राज्य मिळवले नसते तर तुम्ही राजे झाले नसता. त्यामुळं जे काय आहे ते निसर्गाकडूनच किंवा वडिलोपार्जितच तुम्हाला मिळालेले आहे. त्यामुळे याचा कोणीही तुम्ही अहंकार बाळगू नका. जो कोणी व्यक्ती मोठा असेल त्यांनीही गर्व बाळगू नये, कोणी छोटा असेल तर त्यानेही गर्व करू नये, कारण गर्वाचे घर नेहमी खाली असते. राजाला आपली चूक कळाली. यानंतर राजा सर्व विद्वानांना त्याने स्वतः क्षमा मागितली आणि सर्वांना त्याने सोडून दिले. आणि या कथेतून आपण काय तात्पर्य घेऊ शकतो? ज्यावेळी तुम्ही कधीही आपल्या कर्तृत्वाचा गर्व कधीही करू नका, कारण महाभारतामध्ये दुर्योधनाला आपल्या ताकदीचा खूप गर्व झाला होता. ज्यावेळी पांडवांनी राज्य मागणी केली त्यावेळी सुईच्या टोकावर मावणार नाही एवढे देखील तुम्हाला जागा मिळणार नाही असे उद्गार दुर्योधनाने काढले. यानंतर महाभारतामध्ये दुर्योधनाची अवस्था काय झाली होती हे आपण सर्वांनी पाहिलेच आहे. त्यामुळे कधीही अहंकार करू नका, कारण ज्या गोष्टीसाठी अहंकार तुम्ही करत आहात, तुम्हीच जर राहिलाच नाहीत या जगामध्ये तर तुम्हाला कोणतीच गोष्ट मिळणार नाही. त्यामुळं अहंकार कधीच करू नका. स्वामी नेहमी सांगत असतात, पैशाचा अहंकार करू नका किंवा पदाचाही अहंकार करू नका, कारण पैसा आज आहे तर उद्या नाही. तुम्हाला मिळालेलं जे पद आहे ते केवळ क्षणिक आहे आणि जे विधात्याने दिलेली देणगी आहे म्हणून त्याकडे पहा. जर तुम्ही पदावर असताना इतरांशी वाईट वागत असाल, लोकांना त्रास देत असाल तर याचा परिणाम नक्कीच होईल. ज्या दिवशी तुम्ही पदावरून पाय उतार व्हाल त्यावेळी तुम्हाला लोक खूप त्रास देतील. त्यामुळे अहंकार कधीच बाळगू नका, तुम्हाला त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नेहमी प्रत्येकाशी सभ्यपणाने वागा, कोणाचेही मन कधीही दुखवू नका. या संपूर्ण मोठ्या जीवनामध्ये कोण कधी, कुठे आणि कधी भेटतील व अचानकपणे नाती जुळतील हे सांगता येत नाही. हा एक प्रकारचा योगायोगच असतो आणि त्यात जुळालेले सर्वजण निस्वार्थी असतील असेही नसते, पण त्यातील काही जण चांगले देखील असू शकतात. त्यांनाही जवळून ओळखायला आपण शिकलं पाहिजे. पण आपणच मात्र अशा ठिकाणी जुळून राहावे जेथे सुकल्यानंतर सुद्धा आपल्याला मायेचा आधार मिळेल. जसे झाडात वेल्यामध्ये माया आणि निस्वार्थ भावना असते ना, त्याचप्रमाणे आपण इतरांशी वागायला हवं. दुःख हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. दिखाऊपणाचे दुःख दाखवून डोळ्यातील अश्रू सांडवून वणवा पेटवणे खूप सोपे असते हो, पण आतमधील दुःख मात्र ओळखणे फार कठीण असते. जे खरे दुःखी असतात व त्या परिस्थितीतून जातात ते कधीच दुसऱ्याला दुःख देत नाहीत, तर ते समजून घेतात. म्हणून खरे दुःख कसे असते हे ओळखल्याशिवाय कोणालाही बोल लावू नका.
शेवटी तुम्हाला एवढेच सांगेल, चांगले होण्यासाठी विचार करणे अजिबात वाईट नाही. ही एक प्रकारची चांगली सवय आहे. पण नको त्या गोष्टीच्या मोहात पडून विचार करत बसणे कुठेतरी आपलीच वेळ वाया घालणे होय. म्हणून त्या गोष्टीचा नाद सोडून द्या व जिथून आपल्याला काहीतरी शिकायला मिळत असेल किंवा नवी दिशा मिळत असेल तर त्याच विषयी विचार करण्याचा प्रयत्न नेहमी करा, कारण चांगले विचार आपले आधार होत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.